सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अकरावा भाग नववा आणि ओवी संख्या आहे चारशे आठ ते चारशे पन्नास. अर्जुना, वास्तविक कोणी कोणाला मारित नाही, यात मी स्वतःच सर्वांचा नाश करतो हे तत्व विश्वरूपाच्या निमित्ताने श्रीकृष्ण उघड करून दाखवित आहे. परंतु ते अर्जुनास न कळल्यामुळे तो व्यर्थ शोकाकुल होऊन नसलेली भीती उगीच वाढवित आहे. हे अगोदर भयानक व दाढांच्या योगाने अधिक भयानक अशा तुझ्या मुखांमध्ये त्वरेने शिरत आहेत. कोणी चूर्ण झालेल्या मस्तकांनी दातांमध्ये अडकलेले दिसतात. त्या प्रसंगात तो अर्जुन म्हणाला, अहो हे पहा, ज्याप्रमाणे ढग आकाशामध्ये नाहीसे व्हावेत त्याप्रमाणे तलवार व चिलखतासह दोन्हीकडील सैन्य एकाच वेळेला तोंडात गेली आहेत. अथवा महाकल्पांताच्या अखेरीस ज्या वेळेला विश्वावर सर्वनाशक यमाचा रोष होतो त्या वेळेला पाताळासह एकवीस स्वर्गांना तो ग्रासून टाकतो. अथवा प्रतिकूल देवाच्या रो योगाने कृपणाचे ठेवे सहजच जसे जेथच्या तेथे नाश पावतात त्याप्रमाणे एकत्र झालेली सैन्य या तोंडामध्ये एकदम शिरले आहेत. परंतु कसे कर्म विपरीत आहे पहा की त्यापैकी एक देखील तोंडाच्या सपाट्यातून सुटत नाहीत. ज्याप्रमाणे उंटाने अशोक झाडाचे ढगळे चघळावेत त्याप्रमाणे हे लोक तोंडामध्ये वाया गेलेले आहेत. परंतु मुकुटसुद्धा मस्तके दाढांच्या चिमट्यात पडलेली क कशी पीठ होताना दिसत आहेत. मुकुटांवरील काही रत्ने दातांच्या फटीत सापडली आहेत. कित्येक रत्नांचे झालेले पीठ जिभेच्या बुळास लागले असून काही काही दाढांचे अग्रभागही त्या पीठाने माखून गेले आहेत. अथवा ज्याप्रमाणे विश्वरूपी काळाने लोकांची शरीरे व बळे जशी गासली तरी जीवांचे देहाचे उत्तम भाग जी लोकांची मस्तके ती अवश्य राखली. त्याप्रमाणे मस्तके निश्चय करून शरीराचे उत्तम भाग होती म्हणून ती महाकालाच्या विश्वरूपी काळाच्या तोंडात जरी गेली तरी पण शेवटी उरली, म्हणजे विश्वरूपी महाकालाच्याही तोंडात नाश पावली नाहीत. नंतर अर्जुन म्हणावयास लागला की हे काय, जन्माला आलेल्या प्राण्याला दुसरी गतीच नाही. सर्व जग आपोआप विश्वरूपाच्या मुखरूपी डोहात जात आहे. या सर्वच सृष्ट्या मुखाच्या वाटेस लागल्या असून हे विश्वरूप उगीच जागच्या जागीच त्यास गिळून टाकीत आहे. ब्रह्मदेव आदी करून सर्व हे उंच असलेल्या मुखामध्ये वेगाने जात आहेत आणि बाकीचे जे साधारण प्रतीचे लोक आहेत ते अलीकडील तोंडातच पडत आहेत. आणखी देखील जेवढे प्राणी आहेत तेवढ्या सर्वांस उत्पन्न झालेल्या ठिकाणीच मूग गिळून टाकीत आहे, पण याच्या मुखातून खरोखर काहीच सुटत नाही. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक जलप्रवाह समुद्राकडेच तोंड करून गमन करत असतात त्याप्रमाणे सर्व बाजूंनी जळत असलेल्या तुझ्या मुखामध्ये हे नरामधील वीर प्रवेश करत आहेत. ज्याप्रमाणे मोठ्या नद्यांचे प्रवाह मोठ्या वेगाने समुद्रास येऊन मिळतात त्याप्रमाणे तितक्या वेगात सर्व बाजूंनी हे जग त्याच्या मुखात शिरत आहे. आयुष्याच्या मार्गाने रात्रंदिवसाच्या पायऱ्या करून सर्व प्रकारच्या प्राण्यांचे समुदाय त्वरेने मुखात प्रवेश करण्याचे साधित आहेत. अत्यंत वेगाने युक्त होत आहेत. पतंग ज्याप्रमाणे प्रदीप्त अग्नीमध्ये स्वतःच्या नाशाकरताच प्रवेश करतात त्याप्रमाणेच हे प्राणी अत्यंत वेगाने युक्त होत आहेत, स्वतःच्या नाशासाठीच तुझ्या मुखांमध्ये प्रवेश करत आहेत. पेट घेतलेले डोंगराच्या दरीमध्ये ज्याप्रमाणे पतंगांचे समुदाय उड्या घालतात त्याप्रमाणे पहा, हे सर्व लोक या तोंडामध्ये येऊन पडत आहेत. परंतु लोखंड जसे पाण्याला शोषून टाकते त्याप्रमाणे जेवढे म्हणून प्राणी या मुखात जात आहेत तेवढ्यांचे वहिवाटीला सुद्धा नामरूप राहत नाही. जळत असणाऱ्या मुखांनी सर्व लोकांना सर्व बाजूंनी गिळीत असणारा तू अतितृप्तीमुळे जिभा चाटीत आहेस. हे विष्णू, आपल्या तेजाने सर्व जग व्यापून तुझी प्रखर तेजे जगाला ताप देत आहेत आणि इतकेही खाणे खात असता भूक काहीच कमी होत नाही. याच्या जठराग्नीला कितीतरी विशेष प्रखरता आली आहे. जसा एखादा रोगी तापातून बरा व्हावा म्हणजे त्याला खाखा सुटते, अथवा जसे एखाद्या भिकारी मनुष्याला दुष्काळ संपून सुकाळ आला म्हणजे खा खा सुटते, त्याप्रमाणे ओष्ठ प्रांत चाटताना जिभेचे हलण्याची गडबड दिसते. तसेच खाण्याचा जेवढा म्हणून पदार्थ आहे त्यापैकी तुझ्या तोंडापासून कशाचाच बचाव झाला नाही. खरमरीत भूक लागलेल्या स्थितीची ही कशी अपूर्वता! सर्व समुद्रच पिऊन टाकावा की काय, किंवा पर्वतच गट्ट करावा की काय, अथवा हे संपूर्ण विश्वच दाढेखाली घालावे की काय, सगळ्या दिशाच गिळून टाकाव्या अथवा चांदण्या चाटून पुसून घ्याव्यात, अशी ही देवा तुला साहजिकच हाव दिसत आहे. ज्याप्रमाणे विषयभोगाने भोगण्याची इच्छा वाढते अथवा सर्पणाने अग्नीची खाखा होते, त्याप्रमाणे तुझी तोंडे सारखी खात असतानाही पुन्हा पुन्हा खा खा करीतच राहिली आहेत. एकच तोंड पण कसे व केवढे पसरले आहे. ज्याप्रमाणे वडवानळा वानळामध्ये कवट घालावे त्याप्रमाणे हे तिन्ही लोक तुझ्या जिभेच्या टोकालाच लागलेले दिसतात. एक तोंडाची अशी वाट लाव झाली, अशी आपल्या विश्वरूपात असंख्य तोंडे आहेत. आता इतक्या मुखांना इतकी त्रिभुवने कोठली, तेव्हा ज्याच्या तेजाचा ताप सहन करणे अशक्य आहे अशा तू त्यांना खायला न मिळता ती इतकी कशाला वाढवलीस? अहो बिचारे जगत तुझ्या तोंडातून निघणाऱ्या ज्वाळांच्या भडक्यात सापडले आहे. ज्याप्रमाणे वणव्याच्या वेढ्यात जनावरे सापडावीत आता त्याप्रमाणे जगाला झाले आहे. हा तारणारा देव नाही तर हे सर्वांचे अनिष्ट कर्मच विश्वरूपाने ओढवले आहे, अथवा जगदरूपी जलचरांना विश्वरूप हे काळरूपी जाळेच पसरले आहे. आता या विश्वरूपाच्या शरीराचे तेज हेच कोणी एक पारद्याचे जाळे आहे. त्यातून स्थावर जंगमाला कोणत्या बाजूने निसटून जाता येईल? मला वाटते ही तोंडे नाहीत तर ती पेटलेली लाखेची घरेच जगाला प्राप्त झाली आहेत. आपल्या आगीने आपण दुसऱ्याला कसे पोळतो हे अग्नीस जरी कळत नाही, तथापि ज्याला अग्नीची आग लागते त्याचे प्राण वाचत नाहीत. किंवा आपल्या तीक्ष्णपणाने दुसऱ्याचा कसा घात होतो हे हत्यार काय जाणते का? किंवा ज्याप्रमाणे विषास आपण किती प्राणघातक आहोत याची खबरही नसते, त्याप्रमाणे तुला आपल्या स्वतःच्या उग्रपणाची बिलकुल आठवणच नाही. पण इकडे अलीकडच्या तोंडात सर्व जगाचा नाश होऊन राहिला आहे. देवा, तू सर्व जगाला व्यापून असणारा जर एकच आत्मा आहेस तर मग आम्हाला प्राण घेणाऱ्या यमाप्रमाणे का झाला आहेस? मी तर आज आपल्या जगण्याची आशा सोडली आहे आणि तूही काही भीडभाड धरू नकोस. तुझ्या मनात जे काय आहे ते खुशाल स्पष्टपणे सांगून टाक. या उग्र रूपाला तू किती वाढवीत आहेस? देवा, आपल्या स्वतःच्या अंगी असलेले भगवंतपण पालन करण्याचा स्वभाव आठव, नाहीतर तसे करण्याचे आपल्या मनात नसेल तर माझ्यापुरती तरी कृपा कर. हे उग्र रूप धारण केलेला तू कोण आहेस मला सांग. हे देवश्रेष्ठा, मी तुला नमस्कार करतो, माझ्यावर अनुग्रह कर. अगोदर मी तुला पूर्णत्वाने ज जाणण्याची इच्छा करीत आहे, कारण तुझी ही प्रवृत्ती मला समजत नाही. परंतु वेदाकडून जाणले जा जाणाऱ्या त्रैलोक्याच्या मूळ कारणा व सर्व जगाला नमस्कार करण्यास योग्य अशा हे श्रीकृष्णा, एक वेळ माझी विनंती ऐक. त्या शूर अर्जुनाने याप्रमाणे बोलून आपल्या मस्तकाने प्रभूच्या चरणास वंदन केले व मग म्हणाला, हे जगतप्रभो श्रीकृष्णा, आपण ऐकावे. माझे समाधान व्हावे म्हणून मी विश्वरूपाचे ध्यान विचारले आणि इतक्यात एकदम तू सर्व त्रैलोक्य संहारच करीत सुटलास. तेव्हा तू आहेस तरी कोण व इतकी ही भयंकर तोंडे कशाकरता तयार केली आहेस व या सर्वच हातात शस्त्रे कशाकरता धारण केली आहेस? जेव्हा तेव्हा रागीटपणे अधिक वाढून आकाशालाही कमीपणा आणीत आहेस. तू डोळे भयंकर वटारून आम्हाला भीती काय म्हणून दाखवित आहेस? देवा, येथे सर्व नाश करणाऱ्या काळाबरोबर स्पर्धा काय म्हणून केली जात आहे? या कारणात तुझा अभिप्राय काय आहे तो तू मला सांगावास. अर्जुनाच्या या भाषणावर श्रीकृष्ण म्हणाले, मी कोण आहे आणि एवढ्या उग्रतेने कशाकरता वाढत आहे हेच तू विचारित आहेस ना? श्रीकृष्ण म्हणाले, लोकांचा संहार करणारा व त्यासाठी वृद्धी पावलेला मी काळ आहे. मी येथे मी लोकांचा संहार करण्यासाठी प्रवृत्त झालो आहे. तुझ्याखेरीज दोन्ही पक्षांच्या प्रत्येक समुदायामध्ये जे योद्धे आहेत ते सर्व नाहीसे होतील. तर अरे, मी काल आहे हे पक्के समज. मी जगाचा नाश करण्याकरता मोठा होत आहे. माझी तोंडे चहूकडे पसरली आहेत व मी त्या तोंडांनी हे सर्व विश्व आता गिळून टाकीन. असे ऐकून अर्जुन म्हणाला, हाय, हे सर्व सैन्याच्या सैन्यच विश्वरूपाच्या उग्र तोंडात जात आहे. अशा या पहिल्या संकटाने मी ग्रास त्रासलो म्हणून श्रीकृष्णाची प्रार्थना केली. त्यावर तो हा श्रीकृष्ण परमात्मा अनिष्ट रूपाने प्रगट झाला. त्यावर कठीण बोलण्याने अर्जुन निराश व कष्टी होईल म्हणून लागले श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, पण यात दुसरी आणखी एक गोष्ट आहे. तर आताच्या या संहाररूपी संकटाबाहेर फक्त तुम्ही पांडव आहात असे भगवंत बोलले. त्यावेळी अर्जुनाने जाण्याच्या बेतात आलेले आपले प्राण सावरून धरले. अर्जुन मरणरूप महामारीत सापडला होता. तो पुन्हा सावध होऊन श्रीकृष्णाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागला. तर मंडळी, पुढील दहाव्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.